नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत.
नमस्कार मित्रांनो, मी RS Pawara. आज आपण बोलणार आहोत त्या ताईविषयी ज्या आपलं आयुष्य अंगणवाडी केंद्रात घालवतात, पण जेव्हा सण येतो तेव्हा भाऊबीजचा भत्ता मिळत नाही. का बरं असं होतं, कोण जबाबदार आहेत आणि आपण काय करू शकतो? चला जाणून घेऊया संपूर्ण माहिती. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या महिला ग्रामीण आणि शहरी भागात लहान मुलांचं संगोपन, पोषण आहार, लसीकरण, गर्भवती माता यांचं मार्गदर्शन अशी अनेक जबाबदाऱ्या पार पाडतात. राज्य सरकार दरवर्षी भाऊबीज भत्ता, सण भत्ता म्हणून ठराविक रक्कम जाहीर करत साधारण 1000 ते 2000 रुपये या दरम्यान दिले जाते. पण यंदा अनेक जिल्ह्यातून तक्रारी आल्या आहेत की भाऊबीज भत्ता मिळालाच नाही. भाऊबीज भत्ता का मिळाला नाही? चला पाहूया यामागचं खरं कारण काय असू शकतं. निधी वाटप उशीर. जिल्हा महिला व बाल कल्याण कार्यालयाकडून निधी वितरण उशीर झाला आहे. काही जिल्ह्यामध्ये अजून बिल मंजुरी प्रक्रियेत आहे. सेविकांचं बँक अकाउंट अपडेट नाही. PFMS किंवा DBT सिस्टीममध्ये सेविकांचे खाते क्रमांक जुने आहेत, त्यामुळे पैसे ट्रान्सफर होत नाहीत. लाभार्थी यादी पाठवली नाही. काही प्रकल्प अधिकारी किंवा CDP ऑफिसने यादी वेळेवर पाठवली नाही. तांत्रिक त्रुटी. काही ठिकाणी MIS portal डेटामध्ये मिसमॅच असल्याने भत्ता होल्डवर ठेवण्यात आला आहे. आता प्रश्न असा आहे, ताईंचं काय, पैसे मिळाले नाहीत तर पुढे काय करावं? ऑफिसला लेखी अर्ज द्यायचे आहे. लेखी अर्ज कसे लिहायचं तो व्हिडिओसुद्धा मी ऑलरेडी या यूट्यूबवरती या चॅनलवरती अपलोड केला आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तो व्हिडिओ ओपन करून बघा आणि मी जसं तुम्हाला अर्ज लिहून दाखवलं आहे तसंच तुम्ही अर्ज लिहायचं आहे. अर्जामध्ये तुमचं नाव, केंद्र क्रमांक, बँक खाते क्रमांक आणि भाऊबीज भत्ता न मिळाल्याबद्दल विनंती असा उल्लेख करा. तालुका महिला व बाल कल्याण अधिकारी यांना अर्जाची प्रत द्या. त्यांच्याकडून एक्नॉलेजमेंट घ्या, म्हणजे त्यांच्याकडनं जेव्हा आपण आपलं अर्ज सबमिट करतो तेव्हा त्यांच्याकडनं एक पावती घ्यायची. ऑनलाईन चौकशी. महाराष्ट्र सरकारच्या महिला बालविकास विभागाच्या वेबसाईटवर जाऊन एम्प्लॉई कॉर्नर पेमेंट स्टेटस तपासा. तेथे तुमचा UID, account number टाकून स्थिती तुम्हाला दिसेल. संघटनामार्फत मागणी. अंगणवाडी सेविका संघटना किंवा मदतनीस संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन द्यावं.
सोशल मीडियावर आवाज उठवा, पण नेहमी प्रमाणपत्रासह सभ्य भाषेत तुम्हाला आवाज उठवायचा आहे सोशल मीडियावरती. राज्य सरकारने यंदा काही जिल्ह्यांना आर्थिक वितरण उशिरा झाल्याची कबुली दिली आहे. महिला व बालविकास मंत्रालयाने सांगितलं आहे की सर्व जिल्ह्यांना निधी मंजूर करण्यात आला आहे आणि नोव्हेंबर अखेरपर्यंत सर्व ताईंना पैसे जमा होतील. आपल्या सेविका आणि मदतनीस ताई या आपल्या गावाची खरी शक्ती आहे. त्यांना वेळेवर भाऊबीज भत्ता मिळणं हा सन्मानाचा विषय आहे. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर हार मानू नका, योग्य मार्गाने तक्रार करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, जेणेकरून सर्वांना योग्य माहिती मिळेल. धन्यवाद. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. जय अंगणवाडी, जय सेविका.